आणि मी लातूरचं असल्यामुळे निश्चितच लातूरबद्दल थोडंसं विशेष आकर्षण आणि प्रेम आणि लातूरबद्दल बोलावं वाटतं तसं महाराष्ट्राबद्दल आपण काय देशाबद्दल बोलतो पण जर आज विशेष करून मी आमचे मित्र डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना काँग्रेसनं उमेदवारी बहाल केलेली आहे अमित देशमुख शिवराज पाटील चाकूरकर आणि दिलीपराव देशमुखांच्या आशीर्वादाने त्यांना ही उमेदवारी मिळालेली आहे आणि म्हणून डॉक्टर काळगेंना मला सर्वप्रथम एक सांगायचं की डॉक्टर काळगे आपण एक प्रामाणिक डॉक्टर आहात आपलं काही दारूचं गुत्त नाही आपलं काही मटक्याचा अड्डा नाही आपला काही जुगार नाही आपण काही गुत्तेदार नाही आपला काही भ्रष्टाचार नाही आपण दररोज एक दोन ऑपरेशन करून डोळ्यात कमवलेले हो आपण डोळ्यांचे ऑपरेशन आपण एक प्रसिद्ध डॉक्टर आहात आणि कौतुकास्पद आहे लातूरचं भूषण आहे जिल्ह्याचं भूषण आहे महाराष्ट्राचं भूषण आहे पण डॉक्टर काळगे जरा थोडं मनातून बोलतोय की डोळ्यात कमवलं हो आणि हातानं गमवलं हो अशी वेळ तुमच्यावर येऊ नये हे हो। लक्षात ठेवा हां डॉक्टर काळगे तुम्ही जर भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळवण्यात यशस्वी झाला असतात तर नक्कीच तुमचा विजय ही काळ्या दडावरची रेहे असं मी ठासून म्हणलं असतं पण ही लढा एवढी सोपी नाही आहे देशमुख परिवार पाठीशी म्हणून आपण निवडून येतो ह्या भ्रमात तुम्ही राहू नका कारण लोकसभेचे गणित वेगळे विधानसभेचे गणित वेगळे आहेत नक्कीच देशमुख तुम्हाला मदत करतील पण शेवटी लग्न तुमच्या घरी आहे तुमच्या घरात बँड भाज्याचा खर्च देशमुख का करतील त्यामुळं थोडस मी एक मित्र मित्रप्रेमान भावने तुम्हाला बोलतोय की डोळ्यात कमावले आणि हातात गमावले हातात म्हणजे काँग्रेसचा हात याच्यात गमावलं असं होऊ नये याच्यासाठी हा व्हिडिओ करतो मी खास डॉक्टर तुमच्यासाठी कारण अनेक लोकांचा राजकारण हा धंदा आहे अनेक संघटनांचा हा धंदा आहे फक्त उमेदवार मातब्बर पैसेवाला आहे का कदाचित तुमच्या घरासमोर आता ते चक्राय मारत असतील तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करत असतील की माझ्याकडे एवढं मतदान आहे मी अमुक समाजाचा आहे मी तमुक समाजाचा आहे मी हा नेता आहे मी तो नेता आहे माझ्या मागं युवकांची शक्ती आहे माझ्या मागं असं आहे माझ्या मागं तसं आहे प्रत्येक जण आपापलं तुंतून वाजवून तुमच्या पाठीशी फिरत असेल आज फक्त उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर हे चर्चेचं वातावरण सुरू झालं गुराळ लातूरमध्ये माझं तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही कृपा करून फसू नका हे राजकारणाचा राजकीय तमाशा चार दिवसाचा आहे मी माझ्या डोळ्याने कित्येक उमेदवार बघितलेत आमचे हरिभाऊ हिरास त्यांना नगराध्यक्षपदाला उभं केलं होतं प्लॉट विट विकून सगळं तो शेवटी आमच्या हरिभाऊ हिरास फक्त एका निवडणुकीत संपून गेले नगराध्यक्षपदाच्या ते माझे फार जवळचे मित्र होते शेवट काय झालं तर राजकारणाचा शेवट हा शोकांतिका झाली मी तुम्हाला सावध करतोय की तुम्ही प्रचंड मोठी लढाई लढतायत फक्त कुणाच्या खांद्यावर तुम्ही लढतायत हे थे लक्षात ठेवा कारण काँग्रेसचं वातावरण बिलकुल पोषक देशामध्ये नाही आहे कम्प्लीट भारतीय जनता पार्टी बी जे पी आणि मोदीची लाट आहे हे थे लक्षात ठेवा आणि तुमच्या समोरचे सुधाकर श्रंगारे खासदार हे प्रचंड ताकदवान पैसेवाला आणि एक मातब्बर उमेदवार आहे हे थे लक्षात ठेवा कारण शेवट पैशाशिवाय काही हालत नाही डॉक्टर साहेब आणि तुमच्याकडले आहेत ते संपून जातील पुन्हा तुम्ही होऊन बसताल परेशान की मुगच मी राजकारणात पालो कारण कित्येक आमदार कित्येक कि सरपंच कित्येक कि जिल्हा परिषद अध्यक्ष आज काय परिस्थिती जगतात हे मी डोळ्याला बघतोय म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की डोळ्यात कमवलं आणि हातात गमवलं अशी पाळी तुमच्याकडं आली नाही पाहिजे त्यामुळे तुम्हाला ताकदीनं लढावं लागणार आहे मंदली सर्व डॉक्टर मंडळींना एकत्र करावं लागणारे जिल्ह्यातल्या सर्व डॉक्टरांना माझं आव्हान आहे की तुम्ही सर्वजण जर ताकद लावली तर हे लढाई लढू शकतात डॉक्टर काळगे असं काही नाही आहे पण शेवटी पुन्हा कुठेतरी जातीचा विषय सुरू झालेला आहे लातूरच्या राजकारणामध्ये देशमुखांनी शिवराज पाटील आजपर्यंत काय वागणूक दिली शिवराज पाटलांच्या पराभवात कुणाचा हात आहे याची चर्चा आता सुरू झालेली आहे का पुन्हा एकदा समाजाला बळीचा बकरा बनवायचा आहे का तसं तुम्हाला बनवण्यात आलेलं आहे याचा जरा गांभीर्याने विचार आता लातूरचे मतदार करतायत आपण तर करतातच फक्त सावध रहा जे दिवसा तुमचं पाकीट घेण्यासाठी याय लागलेले आहेत त्यांच्यापासून थोडस सावध राहा बंधू आणि भगिनींनो काल मला अनेक कमेंट्स आल्या एकानं तर लिहिले की तुम्ही देशमुखांची दलाली करता अरे मित्र मी जर देशमुखांची दलाली केली असती तर असं रोखोक बोललो नसतो मी जर देशमुखांची दलाली केली असती तर विलासरावच्या विरोधात प्रचार केला नसता विलासरावांच्या पराभवात माझा खारीचा वाटा आहे हे जगजाहीर बोलतो मी आणि पुन्हा विलासराववर मी एवढं प्रेम केलं की आयुष्याच्या शेवटपणे विलासरावजी मला प्रेमानं वागणूक देत होते त्यामुळे त्याला सुद्धा मला उत्तर द्यायचं म्हणून हा व्हिडिओ केलाय मी अनेकांना असं वाटलं की मी कालगेंची सुपारी घेतली रत्नाकर अवसेकर का एवढा गरीब हातावर पोट घेऊन फिरलाय नाही कुणाची सुपारी घ्यायला हे लक्षात ठेवा एक रोकटोक बोलणारा आता आयुष्याच्या त्रेसष्ट वर्षी तुमच्या पैशाला घेऊन करायचंय काय म्हणून कमेंट्स करणार असा मित्रांना माझी विनंती आहे की मी जे बोलतोय याबद्दल तुमचं मत अवश्य लिहा आणि शेवट कसं आहे मी तुमच्या घरचं आहे आणि तुम्ही बोलल्याचं मला राग नाही येणार कारण शेवटी मी तुमचं आहे आणि आपला माणूस बोलला तर राग मानायचा नसतो आता लहान मुलगा जर आपल्या मांड्यावर घाण केली तर आपण मांडी कापतो का नाही ना मग तसा प्रकार आहे तुमचा अधिकार आहे तुम्ही मला बोलू शकता तुम्ही मला टोकू शकता तुम्ही मला कमेंटही करू शकता आता याच्यावर सुद्धा कमेंट करा मी जे वाक्य टाकलेलं आहे की डॉक्टरांनी डोळ्यात कमवलं हातात गमवलं असं होईल का कमेंट्स कळवा तुमचे मतं कळवात लातूर करा महाराष्ट्रातल्या तमाम जनत्यांना माझं विनंती आहे की आपलं मत मला जरूर कमेंट्समध्ये कळवा की हा तुमचं मत मी मागवतोय की डॉक्टर काळगेवर अशी पाळी येईल का की डोळ्यात कमवलं हातात गमावलं कारण डॉक्टर काळगे एक प्रामाणिक आहे कुठलाही नंबर दोन धंदा करणारा माणूस नाही आहे एक सज्जन चारित्र संपन्न निष्कलंक आणि रोज एक दोन ऑपरेशन करून दररोज लोकांची रुग्णसेवा करून तो स्वतःचं नाव त्यांनी मोठं कीर्तिमान केलेलं आहे अत्यंत गरीबी हालागीच्या परिस्थितीतून ते मोठे झालेले आहेत त्यामुळे कुठेतरी तुमचा बळीचा बकरा होऊ नये कुठेतरी तुमच्या खिशाला कातर लागू नये कुठंतरी तुम्हाला लोकांनी फसवू नये म्हणून केलेला हा मी उठ आहे हो म्हणून तुम्हाला मी सावधान करतोय की डॉक्टर काळगे सावधान डोळ्यात कमावले हातात गमावले असे होऊ नये हीच परमेश्वर जेव्हा प्रार्थना आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाठीशी खंबीरपणे शक्ती आहे तुमच्या पाठीशी पण भाजपचा जो धंझावात आहे भाजपची प्रचार यंत्रणा आहे भाजपचे रूटमध्ये त्यांचं काम आहे अमित शहाची पकड ही बूथ पसंद आहे हे पूर्ण नियोजन भाजपचं आहे तसं मला काँग्रेसचं दिसत नाही ज्या प्रमाण काँग्रेस ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे कदाचित आता अमित देशमुख आले असते होईल सुद्धा पण आज गरज आहे डॉक्टर काळगे तुम्ही सावध रहा आणि सावध पद्धतीनं पावलं उचलून आपण थोडंसं बोललो आहे मित्रासाठी बोललो मित्र कारण हे राजकारण मी फार जवळून बघितलेलं आहे शिवराज पाटील साहेबांना सुद्धा निवडणुकीत काय काय पैशांच्या अडचणीला तोंड जावं लागलं त्याचा मी साक्षीदार आहे डॉक्टर माशाळकरांनी अहो काय सांगायचं आमचे खास जिवलग मित्र डॉक्टर माशाळकर जे शिवराज पाटलांचे फार जवळचे आणि ते त्यांचा एवढं हो ते सांगत होते की पाटील साहेब किती अडचणीत आहेत एक देशाचा गृहमंत्री राहिलेला देशाचा सभापती राहिलेला माणूससुद्धा जर निवडणुकीत अडचणीत येऊ शकतो तर डॉक्टर तुम्ही तर डॉक्टर आहेत ज्या शिवराज पाटलांच्या आयुष्याचं हयात पूर्ण राजकारणात गेली ते सुद्धा माणसं जर निवडणुकीत हात टेकू शकतात आणि हदबल होऊन फक्त ते पाहू शकतात की काय घडतंय काय तमाशात चाललाय राजकारणाचा कोण आम्ही आता मी जाऊन ए दिवशी शिवराज पाटला सांगण्याचा प्रयत्न केला की पाटील साहेब आपल्या विरोधात हे हे षडयंत्र घडतंय तर पाटील साहेबांनी मला सुनावलं त्यांचं जाऊ द्या जा, तुम्ही काय करताय ते मला सांगा असे व्यक्तिमत्व आहेत आणि म्हणूनच तुम्हाला एक मी सावध करतोय एक डॉक्टर काळगे आम्हाला पुन्हा पाळी आणू नका म्हणायची की डोळ्यात कमवलं हातात गमवलं कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये मी तुमची वाट बघत आहे अवश्य कळवा मी जे बोलतोय ते सत्य आहे का असत्य आहे फक्त मला याच्यातून सावध करायचं होतं आमच्या मित्राला डॉक्टर काळगेला धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र रत्नाकर औसेकरला इजाजत द्या भेटूया पुढच्या भागात आवाजाचा बादशहा रत्नाकर आवसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल